आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा Star One News vartman.
भक्ताच्या पुढे देवही हरतो ही म्हण एकदम सत्य ठरली. सांगली जिल्हा तालुका खानापूर भिकवडी बुद्रुक येथील बाळूमामाचा भक्त आहे आणि या भक्ताच्या आग्रहाखातर बगा नंबर सात गेल्या चार वर्षांपासून माळरानावर दहा दिवसांसाठी मुक्कामी येत असतो. यामध्ये बाळूमामांचे सेवेकरी तसेच मामांच्या मेंढरांचा समावेश असतो. भिकवडी बुद्रुक येथे मुक्कामी असल्याने परिसरातील सर्वच भाविकांना मनोभावे सेवेचा लाभ मिळतो. या भक्तांकडून येणाऱ्या भाविकांसाठी सलग दहा दिवस महाप्रसादाचेही वितरण केले जाते. या भक्ताच्या मनात एक वेगळी आस निर्माण झाली होती की आपल्या माळरानावर मुक्कामी असणारा बगामार्फत बाळूमामाचा जन्मकाळ उत्सव या माळरानावर व्हावा, परंतु वरिष्ठांचा आदेश या जन्मकाळासाठी नव्हता. या भक्ताने देवाकडे गाराणे घातले आणि त्या भक्ताचे ऐकून भिकवडी बुद्रुक येथील माळरानावर बाळूमामांचा जन्मकाळ मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. यावेळेस काय म्हणाले या बग्याचे सेवेकरी, चला जाणून घेऊयात Star One News vartmanच्या माध्यमातून. प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
माझं नाव भागवत वसंत तामखडे. माझे बंधू भिकवडे गावचे उपसरपंच धनाजी वसंत तामखडे. आज अ, गेली पाच वर्ष झाली आम्ही हे बाळूमामाचा कार्यक्रम सोहळा पार पडतोय एकदम आनंदानं. पालखीचे कारभारी पांडुरंग तात्या बंडगर, पुजारी बिरुदादा बंडगर यांचं जास्त मोलाचं सहकार्य आहे आणि त्यांनी जे जे सांगितलं त्या पद्धतीने आम्ही केलं. आणि ज्यावेळी आम्हाला जन्मोत्सव इथं साजरा करायचा होता, दोन वर्ष झाली पण आम्हाला काय साजरा करता आला नाही. पण ह्या वर्षी बाळूमामाची इच्छा झाली आणि बाळूमामाच्या कृपेनं हा सोहळा संपन्न पडला.
किती दिवस झाले आपल्या परिसरामध्ये बघ मुक्काम आहे?
तर बाळूमामा पालखी नंबर सात सतरा तारखेला आलेला आहे. नऊ दिवसाचं नवरत्न झालेलं आहे. आज बाळूमामाचा जगाच्या मालकाचा जन्मोत्सव सोहळा पार पडलेला आहे. आमचे शेतमालक धनाजीआबा तामखडे बाळूशेठ यांच्या शेतात मोठ्या उत्सवाने बाळूमामाचा जन्मसोहळा पार पडलेला आहे.
एक प्रश्न असा विचारायचा आहे, अ, बग्गा क्रमांक सात आहे, यामध्ये अ, किती मेंढरांचा कळप आहे तुमचा?
सात मेंढरांचं कळप आहे. बारीक मोठ्या चार हजार मेंढ्या आहेत.
भक्तगण किती आहेत यामध्ये?
दोनशे अडीचशे कमी जास्त होतात.
आता मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की गेले नऊ दिवसापासून आपलं ही सुविधा केलेली आहे तुम्ही, त्याबद्दल काय सांगाल का?
इथं येणाऱ्या भाविकांसाठी काय काय सुविधा?
जे बी भाविक येतात तिथे आरती झाल्यानंतर महाप्रसाद घेऊन जातात. सकाळची नऊ वाजता, साडेआठ वाजता आरती होती, संध्याकाळी नऊ वाजता आरती होती.
आमच्या जागेवर शिफ्ट काढून टाका.
नित्यनियमाने गावातले, आसपासच्या गावातले पण भक्त लोक येतात आनंदाने. इथं ओव्याचा कार्यक्रम असतो, लेडीज गीतांचा कार्यक्रम करतात आणि आरती झाल्यानंतर लेडीज जेवण करतात, नंतर पुरुष करतात. जेवण करून महाप्रसाद घेऊन जातात घरी.
गेले कंटिन्यू नऊ दिवसापासून महाप्रसादाचे वितरण चालू आहे.
कंटिन्यूस दोन टायमाला सकाळ संध्याकाळ महाप्रसाद चालू असतोय. काही गावातले बी भक्तांनी महाप्रसादाचं अन्नदान केलेलं आहे, आम्ही पण करतोय. सगळ्यांचं सहकार्य आहे, गाववाल्यांचं बी सहकार्य आहे.
प्रश्न मला आपल्यासोबत आहे, आपण बग्ग्यातच आहे ना कारभारी?
कारभारी आहेत.
तर कुठं मुक्काम पडणार पुढचा?
श्री बाळूमामा देवालय, आदमापूर, बागा नंबर सात, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. तो सात नंबर बघा कायम कोल्हापूर, सातारा, सांगली या जिल्ह्यात असतोय. हे आमचं आता पाचवं वर्ष आहे. चार वर्षे नवरत्न या जाग्यात बसलो आणि पाचव्या वर्षी जन्मोत्सवाचा कार्यक्रम त्यांना गेल्या वर्षी देतो म्हणून सांगत होतो आम्ही. त्यांच्या शब्दाला आम्ही मान देऊन ह्या वर्षी त्यांना अं, जन्मोत्सवाचा कार्यक्रम दिला. आणि आजचा जवळजवळ बघा चौदा पंधरावा दिवस असेल जन्मोत्सवाचा. आणि रोज सकाळ संध्याकाळ आरती, परत महाप्रसाद, पंचक्रोशीतील स- पूर्ण भरपूर माणसं भाविक येते तिथं. पाऊस पडला तरी पण येत होती माणसं, थांबत नव्हती. आणि आज तर काय सकाळ सकाळी जेवण चालू केले, महाप्रसाद ते अजून चालूच आहे.
बाळूमामाची कृपा.
इथनं क
आणि अजून इथून आम्ही आता अजून इथं दोन दिवस आहे, तिथनं आम्ही पुढं गारेवाडीत दीपावली करण्यासाठी जाणार आहे.
गारळेवाडीत ज्यावेळी जाणार तिथं किती दिवसाचा मुक्काम असणार आहे तुमचा?
तर अकरा दिवसाचं नियोजन केलेलं आहे ते.
मग इथे
दीपावली लेंडी पूजन करणार तसंच आणि अकरा दिवसाचं नियोजन आहे.
इथं एकूण किती दिवस झाले मुक्काम करून?
पंधरा दिवस झाले आज,
पंधरा दिवसापासून इथं मुक्कामी बग्गा आहे.
एका ठिकाणावर पंधरा दिवस आहे.
माझा असा आहे की तुम्हाला ही कल्पना कशी सुचली की बाळूमामाचे मेंढरा आपल्या रानात यावेत, थांबावेत आणि या परिसरातील लोकांना त्यांचे दर्शन व्हावेत किंवा याचा जे काही लाभ आहे या इथल्या परिसरातील लोकांनी घ्यावा?
आता पुतण्या लहान आहे तो, अ, बकऱ्याकडे गेलता गारडीत, तर तो म्हटला एक पप्पा हे बसूया का बकरी? मग आण म्हटलं. त्यानंतर एकदा आल्यामुळं आम्ही सलग पाच वर्ष, हे पाचवं वर्ष बसवलेले.
म्हणजे पाच वर्षापासून कंटिन्यूज तुम्ही
कंटिन्यू नऊ दिवस असतात
नवरात्राच्याच पिरियडमध्ये इथं आगमन होते. म्हणजे
आणि बाळूमामाच्या कृपेने पुढल्या वर्षी जरी आली तरी आम्ही सर्व अ, ग्रामस्थ तयार आहोत.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.